आपण ह्या चॅनलवरती बायोग्राफीचे शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो आणि काही व्हिडिओ पण टाकलेत मित्रांनो बायोग्राफीचे. कधी कधी शॉर्ट ह्याचे पण व्हिडिओ टाकत असतो. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचं नाव आहे नाव आहे मित्रांनो V P creation channel. या चॅनलला कोणी अद्याप सबस्क्राईब केलं नसलं तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. असेच छान छान व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो बायोग्राफीचे, नक्की पाहत जा मित्रांनो व्हिडिओ. चला मित्रांनो, आपण चालूया आता तळ्याकडे घेऊन चालू शेळ्या. चला लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. हा, जॉईन व्हा मित्रांनो ह्या चॅनलला लवकरात लवकर. आपण तळ्याकडे चालवले शेळ्या घेऊन. आपण ह्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, व्हिडिओ पाहायला विसरू नका. बायोग्राफीचे व्हिडिओ टाकले मित्रांनो ह्या चॅनलवरती. अद्याप कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नस- नसलं तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला जॉईन व्हा मित्रांनो लवकरात लवकर. बघा मित्रांनो, शेळ्या चरत आहेत आपले, बघू शकताय. हराळी खात आहेत मित्रांनो शेळ्या आपल्या. जरा सावलीला बस मित्रांनो.
माझं नाव आहे मित्रांनो विजय पाटील. लवकरात लवकर चॅनेलला जॉईन व्हा जॉईन व्हा मित्रांनो. काल पाऊस पडलेला आहे आपल्याकडे, एवढा नाही पण बारीक पडलेला आहे मित्रांनो पाऊस. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. तळ्यातलं आहे मित्रांनो, विहीर आहे तळ्यातली ही. ह्या हिरीतलं पाणी हुन्नूरला जात आहे मित्रांनो, बघू शकताय. खूप मोठं तळ आहे मित्रांनो हे. लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. हिरवगार गवत खातेत मित्रांनो शेळ्या आपल्या, बघू शकताय. काटा टोचतील बाळांनो. पटकन लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. कोण लाईव्ह नसल्यामुळे मित्रांनो व्हिडिओ ठेवून देऊ आपण.